विठ्ठल रुक्मिणीसह विविध संतांच्या वेशभूषेतील अनोखी दिंडी सोरेगाव येथील ब्रिजधाम आश्रमात अवतरली होती.
आषाढी एकादशी निमित्तानं ब्रिजधाम आश्रम सोरेगाव या ठिकाणी राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन सोलापूर यांनी आयोजित केलेला कानडा राजा पंढरीचा हा कार्यक्रम रविवारी भक्तिपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, भानुदास एकनाथ अशा गगनभेदी घोषणा देत चिमुकल्यांनी आश्रम दणाणून सोडला. सोलापुरातील विविध बालकांनी साकारलेली विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा दिंडीनं या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या दिंडीमध्ये बालकलाकार श्लोक केकडे यांनी विठ्ठलाची, कुमारी मृणाल जवळेकर यांनी रुक्मिणीची, वेद केकडे यानं नामदेवाची, तर मुक्ताईची भूमिका ओवी कुलकर्णी यांनी केली होती. तुकारामांची वेशभूषा आरव दुरुगकर यांनी केली होती, तर गहिनीनाथ वीर हे वारकऱ्याच्या भूमिकेत होते. संस्थेच्या अध्यक्षा प्रांजली मोहीकर यांनी सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देत महाराष्ट्रातील संत परंपरेवर प्रकाश टाकला. वारीतील आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा. भान हरपून खेळ खेळतो, दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा. भक्तीनं भरलेला रिंगण सोहळा पहावा, याची देही याची डोळा, असं रिंगण सोहळ्यासंदर्भात म्हटलं जातं. या प्रसंगी विठ्ठलाच्या मूर्तीचं पूजन करून आरती करण्यात आली. ब्रिजधाम आश्रमाचे अध्यक्ष माननीय ब्रिजमोहन फोपलिया यांनी मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की या फाउंडेशनचं राष्ट्रीय रत्न हे नाव अतिशय योग्य आहे. सर्व संत ब्रिजधाम आश्रमामध्ये आल्यामुळं प्रत्यक्ष परमेश्वराचा वास या ठिकाणी आहे, असं त्यांनी सांगितलं. विठ्ठलाच्या मूर्तीच्या पूजनानंतर उपस्थित भाविकांसोबत पहिला रिंगण सोहळा यावेळी पार पडला. हा रिंगण सोहळा पाहत असताना जणू काही पंढरीचा सावळा विठ्ठल खरोखरच या ब्रिजधाम आश्रमात अवतरला की काय, असाच भास होत होता. चिमुकल्यांचा रिंगण सोहळा खास आकर्षण ठरला. या कार्यक्रमात कुमारी गौरी बडदाळे, सिद्धार्थ भडकुंबे, शैलेश मोहीकर यांनी भक्तिगीतं सादर करून वातावरण भक्तिमय केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश खमितकर यांनी केलं. सर्व बालकलाकार तसंच भक्तिगीतं सादर करणाऱ्या गायकांना राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष प्रेमचंद मेने, ज्योती मेने, वेदांत मोहीकर, अनिश मोहीकर, निकम, बाहुबली दुरुक्कर, सुहास भोसले, राजेश केकडे, बालाजी पाठक, अपर्णा पाठक यांच्यासह मोठ्या संख्येनं भाविक आणि वारकरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी ज्योती मेने यांनी सर्वांचे आभार मानले.